नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. गिरीश महाजनांचे महिला IAS अधिकाऱ्यांशी संबंध, एकनाथ खडसेंचा सनसनाटी आरोप. मुख्यमंत्री फडणवीसांच्या कारभाराला औरंगजेबाची उपमा, आपल्या वक्तव्यावर ठाम हर्षवर्धन सपकाळ. कृषी मंत्री कोकाटे यांनी शेतकऱ्यांची मागितली माफी, म्हणाले सन्मान दुखावला गेला असेल तर दिलगिरी. नागपूर येथील OYO हॉटेलमध्ये मोठ्या सेक्स रॅकेटचा पर्दाफाश, पोलिसांच्या कारवाईत दोघांना अटक. मंत्री संजय शिरसाट यांची घोषणा, औरंगजेबाची कबर असलेल्या खुलताबादचे होणार नामांतर. खडसे महाजन वादात सदावर्तेंची उडी, म्हणाले माफी मागा नाहीतर राष्ट्रीय महिला आयोगात तक्रार दाखल करणार, खडसेंना इशारा. आणि दादा पोटात घ्या असे मला फोन येतात, अरे काय पोटात घ्या, पोट फुटायला लागलंय, अजित पवारांनी व्यक्त केला संताप. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. झोपेत असतानाच विषारी कोबरा साप चावल्याचे लक्षात येताच घाबरून न जाता त्या व्यक्तीने चावा घेतलेल्या सापाला पकडून एका पोत्यात घातले आणि बीड जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल झाले. त्यामुळे कोबरा हा विषारी साप चावून देखील वेळेवर उपचार मिळाल्याने त्या इसमाची प्रकृती ठणठणीत आहे. शिरूर कासार तालुक्यातील जांब येथील माणिक मारुती ढाकणे यांना कोबरा या विषारी सापाने झोपेतच तळहाताला चावा घेतला. चावा घेताच ढाकणे यांनी सापाला पकडून एका पोत्यात घातले आणि घाबरून न जाता घटनास्थळी सापाचे विष काढले आणि जिवंत साप घेऊन ते बीड येथे जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल झाले. तेथे दाखल होताच ढाकणे यांच्यावर तातडीने उपचार करण्यात आले. सध्या त्यांची प्रकृती धोक्याबाहेर असल्याचे सांगण्यात येत आहे. त्यांनी दाखवलेल्या हिमतीचे कौतुक करण्यात येत आहे. आज दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी हिंदू धर्मातील एक प्रमुख सण असलेला रामनवमीचा उत्सव देशभरात मोठ्या आनंदाच्या वातावरणात साजरा केला जात आहे. चैत्र मास शुक्ल पक्षातील नवमी तिथीला रामनवमी साजरी केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी अयोध्याचे राजा दशरथ आणि माता कौशल्याच्या घरी प्रभू श्रीरामांचा जन्म झाला होता. त्यामुळेच आजच्या दिवशी रामनवमी साजरी केली जाते. प्रभू श्रीराम म्हणजे भगवान विष्णू यांचा अवतार असून त्यांना मर्यादा पुरुषोत्तम देखील म्हटले जाते. रामनवमी ही बीड जिल्ह्यात देखील मोठ्या उत्साहात साजरी केली जात असून बीड शहरासह सर्वच प्रमुख शहरांमध्ये रामनवमीनिमित्त युवकांनी मोटारसायकल रॅली काढत मंदिरांमध्ये मनोभावे पूजा अर्चा देखील केली. माजलगाव येथील भडगली येथे रामनवमीनिमित्त उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी पत्रकार अविनाश जोशी यांच्यासह माजलगाव शहरातील रामभक्तांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
5 मिनिटं कमी. हा, 5 ते 5, 5 ते 5.
तोतया फायनान्स कर्मचाऱ्यांना त्यांच्याजवळ कायदेशीर ओळखपत्रे आहेत का अशी विचारणा केली असता 3 तोतया फायनान्स वसुली कर्मचाऱ्यांनी पोलिसांवरच हल्ला केल्याची घटना दिनांक 2 एप्रिल रोजी दुपारी मानवत शहरात घडली. परभणी जिल्ह्यातील मानवत पोलीस स्टेशनचे कर्मचारी शेख गजियुद्दीन, शेख हबीब व त्यांचे सहकारी नारायणराव सोळंके हे दिनांक 2 एप्रिल रोजी कर्तव्यावर असताना त्यांना माहिती मिळाली की मानवत पाथरी रोडवर इंडियन गॅस एजन्सीच्या गोडाऊनसमोर 3 व्यक्ती हे एका मोटारसायकल स्वारास व सोबत असलेल्या महिलेस धमकावत आहेत. त्यामुळे पोलीस कर्मचारी हे घटनास्थळी पोहोचले. तेथे पवन गब्बूसिंग बावरी, भीमसिंग जिप्पूसिंग बावरी, दीपसिंग रुबाबसिंग बावरी हे तिघेजण मोटारसायकल स्वारास हप्ते भरत नसल्याने धमकावत होते. पोलिसांनी त्यांना ओळखपत्रे विचारले असता त्यांनी पोलिसांवरच हल्ला केला. कॉन्स्टेबल शेख मन्नू यांच्या मनगटास त्यांनी चावा घेतला व दोघांनी दगडफेक केली. सदरील आरोपींवर गुन्हे दाखल करून त्यांच्या घराची झडती घेतली असता त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा आढळून आला. सदरील कारवाई मानवत पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक संदीप बोरकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. गेवराई तालुक्यातील तलवाडा येथील सर्वांना परिचित असलेले सुप्रसिद्ध व्यापारी, युवा उद्योजक पार्थ एंटरप्राइजेसचे मालक प्रशांत मधुरे हे रात्री 11:30 वाजता आपल्या राहत्या घरी कूलर चालू करण्यासाठी गेले असता त्या कूलरमध्ये विद्युत करंट उतरल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. चंद्रकांत मधुरे यांचा तो एकुलता एक मुलगा होता. या घटनेमुळे मधुरे परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या पश्चात आई वडील, 2 मुलं, 3 बहिणी असा परिवार आहे. या दुर्दैवी घटनेने तलवाडा परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. अंबाजोगाई तालुक्यातील धावडी गावात एकाच दिवशी दोन वेगवेगळ्या दुर्दैवी घटनेत 2 युवकांचा मृत्यू झाला असून त्यामुळे धावडी गावावर शोककळा पसरली आहे. पहिल्या घटनेत अंबाजोगाई शहरालगत असलेल्या रिंग रोड जवळील शेतात करण अशोक नेहरकर वय 24 वर्षे राहणार धावडी तालुका अंबाजोगाई या युवकाने गळफास घेऊन आत्महत्या केली. त्याच्या आत्महत्येचे कारण मात्र अद्याप स्पष्ट होऊ शकले नाही. तर दुसऱ्या घटनेत सुट्टी असल्यामुळे गावापासून जवळच असलेल्या तलावावर केंद्रेवाडी येथील मित्रांच्या सोबत पोहण्यासाठी धावडी येथील अंकुर राजाभाऊ तरकसे वय 18 वर्षे हा युवक पोहण्यासाठी गेला होता. पोहत असताना तो खोल पाण्यात गेला, तो परत आलाच नाही. मित्रांनी त्याचा शोध घेतला असता सापडून आला नाही. घाबरलेल्या सोबतच्या मित्रांनी अंकुर बुडाल्याची माहिती गावात सांगितली. त्यानंतर ग्रामस्थ तलावावर गेले आणि त्याचा शोध घेण्यास सुरुवात केली, मात्र त्याचा मृतदेह आढळून आला नाही. रात्री उशीर झाल्याने शोध कार्य थांबविण्यात आले होते. त्यानंतर आज सकाळी पुन्हा शोध कार्य सुरू करण्यात आले, परंतु 24 तास उलटून गेले तरीही आज दुपारपर्यंत त्याचा शोध लागलेला नव्हता. पतीपासून विभक्त राहणाऱ्या एका ऊसतोड मजूर महिलेचे ट्रॅक्टर चालकाने लैंगिक शोषण करत फसवणूक केल्याप्रकरणी केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. पीडित महिला ही धारूर तालुक्यातील असून तिच्या पतीपासून ती विभक्त राहत आहे. तिला 2 मुलेही आहेत. ती ऊसतोडणीचे काम करून तिच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करते. ती ऊस तोडणीस गेली असता तिची ओळख ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर चालक गोविंद जाधव याच्याशी झाली. यातूनच त्यांची जवळीकता वाढली. ऊस तोडणीचे काम संपल्यानंतर ते दोघेजण केज येथे एका भाड्याच्या घरात पती पत्नीप्रमाणे राहू लागले. परंतु त्या तरुणाचे देखील लग्न झालेले असून त्यालाही 2 मुले आहेत. मात्र त्याने सदर महिलेची फसवणूक करून तिच्यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित करत तिचे लैंगिक शोषण केले. तसेच हा प्रकार कोणास सांगितला तर जीवे मारण्याची धमकीही दिली. अशा प्रकारची तक्रार पीडित महिलेने दिल्यावरून गोविंद जाधव याच्या विरुद्ध केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पिंक पथकाचे फौजदार प्रकाश शेळके हे करत आहेत. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.